पालघर जिल्ह्याच्या वतीने आदी समाजाच्या कृती समाजाचे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष मान्य आमदार विलाजी साहेब आमदार राजेंद्रजी गावेत साहेब हरिश्चंद्र सर माजी खासदार बिरामजी जाधव साहेब व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर सर्व संघटनांचे अध्यक्ष प्रमुख पदाधिकारी सर्व प्रक्षीय एकवटलेला माझा सगळा आदिवासी आदिवासी बंधू भगिनीनो आणि पत्रकार बंधुभिनी आज एवढ्या मोठ्या संख्येने आपण एकत्र आलेलो आपण आज एक, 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 एक वेगळी ताकद आपल्या जिल्ह्यात नव्हे तर पूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिलेली आहे आणि याच निश्चितच मी धन्यवाद देईन माने जे आमदार विलाजी तरे साहेब तुम्ही पुढाकार घेतला आणि या सगळ्या समाजाला एकत्र आणण्याचं जे धाडच दाखवलं त्यामुळे आजचा प्रचंड समुदाय असलेला मोर्चा आंदोलन इथे आपण यशस्वी करू शकलो आहे आणि एका तरी आपण सरकारला दाखवून दिलेलं आहे की आदिवासी समाजाची ताकद काय असते आता सर बोलले आपल्या विधानसभेमध्ये पंचवीस आमदार आहेत संसदेमध्ये आम्ही आहोत आणि आदिवासी समाजामध्ये घुसण्याची जी काय प्रक्रिया आहे ती एवढी किचकट आहे की कोही समाज मी सर्व बंधुंना सांगू इच्छितो कोणी समाज हा सहजासहजी आपल्या आदिवासी समाजामध्ये घुसखोरी करू शकत नाही याला कारण आहे आपली जनजाती आयोग असेल मंडळाचा आयोग असेल जनजाती समिती असेल आमदारांची कमिटी असेल संसद असेल जनजाती कमिशन आपला केंद्राचा असेल आणि नंतर राष्ट्रपती साक्षर असेल हे प्रत्येक स्टेप करणं सोपं नाही आणि प्रत्येक स्टेपला आम्ही आहोत आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये हे सगळे पंचवीस आमदार इथे ठाम उभे राहतील आणि संसदेमध्ये ठाम पण आम्ही तिथे उभे राहू असं तुम्हाला ग्वाही देतो आणि बऱ्याच पत्रकारांनी विचारलं जर आदिवासी समाजामध्ये बंजार समाजाला जर आरक्षण दिलं धनगर समाजाला आरक्षण दिलं तर आम्ही काय करणार अरे आम्ही आर आमच्या राजीनाम्या इथे तयार ठेवू थू। कुणाला इथे घुसखोरी करण्याचं काहीही कारण नाही आहे आणि त्यामुळे ही प्रक्रिया वाटते तेवढी सोपी नाही आहे आज जो प्रचंड समुदाय इथे जमलेला सम मी सर्व बंधुविधे मी खूप मी शुभेच्छा देतो आणि अशा प्रकारचे एकजूट सर्व पक्षीय सर्व समाजाचे सर्व संघटनांचे एकजूट अशाच प्रकारे बाधित राहील बाधित राहिली तर निश्चितपणे आपण महाराष्ट्र सरकार काय केंद्र सरकारला दाखवून घेऊ की पूर्ण आदिवासी समाज हा एकत्र येऊन काय करत दाखवू शकतो त्यामुळे बंजारा समाज असेल किंवा धनगर समाज असेल अरे बंजारा समाज पुन्हा देशामध्ये बघितलं गेलं नऊ राज्यांमध्ये ओबीसी समाजामध्ये तीन राज्यांमध्ये एस टी समाजामध्ये फक्त दोन राज्यामध्ये एस टी समाजामध्ये पण मला त्यांना विचारायचं आहे त्यांना का आदिवासी समाजामध्ये यायचंय त्यांना बिंदास ओबीसी समाजामध्ये आरक्षण मागावं बिंदास एस टी समाजामध्ये आरक्षण मागावं का ते का मागत नाही हिंमत होत नाही का आदिवासी समाज सहिष्णू आहे शांत आहे संयमी आहे म्हणून इझिली करू शकतो असं नाही वाटत का पण हा आता जो जनसमुदाय इथे एकवटला निश्चित सांगू शकतो की आदिवासी समाजामध्ये आता कोणी घुसखोरी होऊ शकत नाही आणि त्यामुळे या आनवाला येणाऱ्या काळामध्ये संसदेमध्ये सुद्धा मी प्रश्न मांडणार आहे आणि मी निवेदन देणार आहे की आदिवासी समाजाच्या आरक्षणाची चौकट आता निश्चित केली पाहिजे आणि याच्यापुढे कोणी आदिवासीमध्ये घुसखेरी करतात म्हणे ह्यासाठी कायदा बनवला पाहिजे एवढंच मी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद